सर्वांना नमस्कार. मी भास्कर शिवले. महाराष्ट्रात अनेक राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवत असतो. आज व्हिडिओ काढण्याचं कारण इतकंच की जुन्नर नगर वाचनालय, छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमी असणाऱ्या जुन्नरमध्ये अशीच एक राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा होती. राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा असल्यामुळे सकाळी घरातून लवकर निघालो होतो, तरीसुद्धा स्पर्धेला येण्यासाठी मला बारा वाजले होते. बारा वाजता या ठिकाणी आल्यानंतर राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेतील शेवटचा स्पर्धक बोलत होता, तेव्हा मी संयोजकांना विचारलं नाव नोंदणी करा, तर ते म्हटले समोर तुम्ही बसा. समोर बसलो, परीक्षक सगळेजण त्या ठिकाणाहून उठून गेले आणि नंतर आम्हाला सांगण्यात आलं की आता या ठिकाणी स्पर्धा होणार नाही, तुम्हाला सहभागी होता येणार नाही. शंभर किलोमीटरवरून स्पर्धक एक महिनाभर स्पर्धेची तयारी करून या ठिकाणी बोलायला येत असतो. राज्यस्तरीय स्पर्धा सकाळी साडेदहाला चालू होते आणि बारा वाजता हे संपवतात, तर या मागं काहीतरी काळं बेरं आहे का काय अशी शंका येऊ लागते. या भागाचे लोकप्रतिनिधी आदरणीय शरद दादांना आम्ही या बाबतीत माहिती दिली. दादांनी आमच्या प्रेमाखातर या ठिकाणी संयोजकांना फोन सुद्धा केला की विद्यार्थ्यांना बक्षिसात घेऊ नका, केवळ सहभाग म्हणून विद्यार्थ्यांना यामध्ये बोलू द्या. पण संयोजकांनी आदरणीय शरद दादांच्या म्हणण्याला सुद्धा या ठिकाणी मान्यता दिली नाही आणि आता चार वाजलेत तरी सुद्धा आम्हाला या ठिकाणी फायनलचे नऊ स्पर्धक यांनी घेतले होते. त्यांच्या स्पर्धेचं ऐकून घेण्यासाठी यांच्याकडे वेळ होता, पण आम्हाला बोलण्यासाठी वेळ नव्हता. शरद दादांच्या शब्दाला सुद्धा यांनी या ठिकाणी किंमत दिली नाही आणि वक्त्यांवर शिवजन्मभूमीत अन्याय होतोय. या भागाचे लोकप्रतिनिधींचं वक्तृत्व संपूर्ण महाराष्ट्रात जा गाजतंय, त्याच भागात अशा वक्त्यांवर जर अन्याय होत असेल तर जुन्नरमध्ये ही अतिशय दुर्दैवी घटना होतीये. माझ्यासोबत अजून दोन, एक युवती तर दीडशे किलोमीटरवरून या ठिकाणी आली होती, ती अक्षरशः रडत होती. युवकांसोबत युवतीवर सुद्धा अन्याय करण्याचं काम यांनी या ठिकाणी केलंय. एवढंच मी बोलतो, थांबतो.